नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारात सध्या प्रचंड घटली आहे सोयाबीनची या ठिकाणी विक्री. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात मोठी अपडेट आहे की आता देशांतर्गत बाजारात प्रचंड घटली आहे या ठिकाणी सोयाबीनची विक्री. पण देशांतर्गत बाजारात असं काय घडलं आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात प्रचंड घटली सोयाबीनची विक्री. देशांतर्गत बाजारात सोयाबीनची विक्री का घटली? देशांतर्गत बाजारात सोयाबीनची विक्री किती घटली आणि घटलेल्या या विक्रीचा परिणाम आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावावरती भविष्यात कसा होणार? यामुळे देशांतर्गत बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव किती वाढणार याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा. जर पाहत असताना हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर नक्की या ठिकाणी या व्हिडिओला जरूर एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर या ठिकाणी शेअर करा आणि यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला या ठिकाणी नक्की लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारात प्रचंड घटली या ठिकाणी सोयाबीनची विक्री. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात मोठी अपडेट आहे की आता देशांतर्गत बाजारात प्रचंड घटली सोयाबीनची या ठिकाणी विक्री. पण देशांतर्गत बाजारात सोयाबीनची विक्री का घटली? देशांतर्गत बाजारात सोयाबीनची विक्री किती घटली आणि घटलेल्या या विक्रीचा परिणाम आता देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती कसा होणार समजून घेऊयात. बघा मित्रांनो, सोयाबीनच्या बाजारभावाचा जर विचार केला तर सध्या सोयाबीनचा बाजारभाव चार हजार सहाशे ते चार हजार आठशे च्या दरम्यान आहे.
मागच्या पंधरा दिवसामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात तब्बल पाचशे रुपयाची घसरण आली आहे आणि यामुळेच मित्रांनो घसरलेला बाजारभाव या ठिकाणी कास्तकार बांधवांसाठी अडचणीचा मुद्दा बनला होता आणि त्यामुळे सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांनी मार्केटकडे सध्या पाठ फिरवली आहे. आणि यामुळे आपल्याला देशांतर्गत बाजारात जसा सोयाबीनचा बाजारभाव घसरताना दिसला तशी सोयाबीनची विक्री सुद्धा कमी होताना दिसली आहे. आणि भविष्यामध्ये सोयाबीनची विक्री जर कमी होत गेली तर शंभर टक्के मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन सोयाबीनच्या बाजारभावाला खालच्या स्तरावरून आधार मिळण्याची शक्यता या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. आणि याचा परिणाम सोयाबीनच्या भावावरती होणार बरं काय. यामुळे आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव पंधरा तारखेनंतर काही प्रमाणात आणि जानेवारी फेब्रुवारी महिन्यात चांगल्या पद्धतीनं वाढताना दिसणार आहे. पंधरा तारखेनंतर सोयाबीनच्या बाजारभावात चांगली तेजी आली आणि बाजारभाव जर आपल्याला या ठिकाणी पाच हजार पार जाताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. म्हणून विक्रीचा विचार ज्यावेळी काळी तुमच्या मनात येईल त्यावेळेस पाच हजाराच्या बाजारभावाकडे बघा, त्याच्या आसपास भाव मिळाला की पंचवीस टक्के विक्री सोयाबीनची तिथंच करा आणि शिल्लक राहणारं जे एवढं सोयाबीन आहे मित्रांनो ते येणाऱ्या तेजीसाठी रोखून प्रत्येक तेजीवरती करा टप्प्याटप्प्याने विक्री, ज्यामुळे प्रत्येक तेजीचा होईल हमखास या ठिकाणी आपणास शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.